नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचाच एक प्रश्न असतो की आपल्या घरात पैसा हा टिकत नाही, खूप मोठ्या प्रमाणात खर्च होत असतो. असं नाही की आपण विनाकारण पैसे हा खर्च करतो, काहीतरी योग्य कामासाठीच पैसा खर्च केला जातो. नेहमी सर्वजण छोट्या छोट्या खर्चांमधून पैशाची बचतही करत असतात. पैसा आपल्या घरात स्थिर व्हावा यासाठी उपाय सुद्धा करत असतो आणि सर्व उपाय करूनही, बचत करूनही जर पैसा टिकत नसेल तर यामागे असू शकतात ही कारणे. चला तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया ती कारणे कोणती आहेत. पैसा घरात टिकण्यामागे आपले कर्म ही तेवढेच महत्त्वाचे असते. 1. तुमच्या घरात जर उत्तर किंवा दक्षिणेला तोंड करून स्वयंपाक होत नसेल, घराचा मुख्य दरवाजा हा दक्षिण दिशेला असेल तर त्या घरातील पैसा हा नेहमी आजारावर खर्च होतो. 2. पूर्व किंवा ईशान्य बाजूला जर टॉयलेट असेल तर यासारख्या घरातील वास्तुदोषामुळे पैसा टिकत नाही. 3. घरातील कपाटाचे तोंड दक्षिणेकडे असू नये. 4. आपल्या घरात जुने पुराणे तुटके फर्निचर, लाकडी सामान, भंगार वस्तू या ठेवू नयेत. 5. रात्री जेवण झाल्यानंतर स्वयंपाक घरात उष्टी भांडी ठेवू नयेत. 6. घरातील पाण्याचे नळ जर नेहमी टपकत गळत असतील तर ते लवकरात लवकर दुरुस्त करून घ्यावेत. 7. बाथरूममध्ये कधीही बादल्या रिकाम्या ठेवू नये, एकतर त्या उलट्या करून ठेवाव्यात नाहीतर पाण्याने बादली भरून तरी ठेवावी. 8. पूर्व दिशेला जर तुमचा जिना असेल तर सतत कर्ज वाढत जाते. 9. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पैसा देताना नेहमी सकारात्मक विचार ठेवा की आपण जो पैसा कुणाला तरी देतो की तो पुन्हा आपल्याकडे कोणत्या ना कोणत्या रूपात परत येईल. त्यापैकी तुमच्या घरात कुठला दोष, वस्तू योग्य ठिकाणी नाही. या सगळ्यावरील उपायांचे व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही प्लेलिस्ट चेक करून बघू शकता. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.